तर ठाकरे गटाचे 5 खासदार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आउटगोईंग थांबवण्यासाठी ठाकरे गटाकडनं प्रयत्न सुरू झालेत असंही सूत्रांचं म्हणणं आहे. येत्या पावसाळी अधिवेशनात ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची चिन्ह आहेत. पक्षांतर बंदीच्या कायद्याचा फटका बसू नये म्हणून शिंदेंच्या पक्षाला आणखी एका खासदाराची गरज आहे. एका खासदाराशी संपर्क देखील सुरू असल्याचं कळतंय आणि लवकरच ऑपरेशन टायगर पूर्ण होईल अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राम, काय अपडेट्स?
बिलकुल, आणि या पावसाळी अधिवेशनामध्येच मोठा धुमधडाका होण्याची शक्यता आहे, कारण हे खासदार ठाकरेचे 5 खासदार एकनाथ शिंदे यांच्या गळाला लागण्याची शक्यता आहे आणि खरं तर एकाच खासदारची आवश्यकता आहे, परंतु आणखीन काही खासदार येणार असल्याची माहिती मिळते. परंतु ते खासदार कोण आहेत हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. परंतु संपर्क त्यांना मध्यंतरी करण्यात आला होता आणि त्याचबरोबर त्यांच्याशी संवाद सुद्धा सुरू होता. परंतु ठाकरेंकडून होणारं दुर्लक्ष आणि त्याचबरोबर पक्षाला शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळाली मान्यता याच्यामुळं चलबिचल आता ठाकरे गटामध्ये सुरू आहे आणि त्यामुळेच हे खासदार जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये येण्याच्या मार्गावर दिसतंय. तर आता या पावसाळी अधिवेशनाच्या वेळेस हा मोठा स्फोट जो आहे तो होण्याची शक्यता आहे.
निश्चितच यावर आपले लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद.